सावरोली मराठी शाळेतील स्नेहसंमेलनात विद्यार्थी वर्गाच्या कलागुणांना वाव, नृत्याच्या माध्यमातून साऱ्यांचे लक्ष वेधले. Gavchi Khabar Newsने या स्नेहसंमेलनाचा घेतलेला हा वृत्तांत. सावरोली शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा गुरुवारी आठ फेब्रुवारीला भैरवनाथ मंदिराच्या भव्य प्रांगणात गावातील शेकडो ग्रामस्थ आणि महिला तरुणांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन सावरोली ग्रामपंचायतीने केल्याने प्रथमच रायगड जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतील विद्यार्थी वर्गाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्तुत्य उपक्रम हाती घेतल्याने ग्रामपंचायतीच्या या सहकार्याचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. तर विद्यार्थ्यांच्या कलागुण सादर करण्याची संधी मिळाल्याने मराठी शाळेचा शैक्षणिक दर्जा वाढला असल्याचे सर्वांच्या समोर आल्याने शाळेचेही सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, सागर घोसाळकर, सदस्या रंजना पाटील, आराधना मेहत्तर, उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, चित्रा मेहत्तर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एम डी पाटील, वसंत केदारी, अरुण बैलमारे, किसन पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष केदारी, शालेय समिती अध्यक्ष संजय पवार, मुख्याध्यापक बळीराम चव्हाण, सहशिक्षक दादासाहेब मुंजाळ, नारायण गाडे, जगदीश मोहणे, धनाजी थिटे, जान्हवी सूर्ये, अंकिता चोगले, शिक्षक संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन कडू, खालापूर अध्यक्ष संतोष पाटील, माजी अध्यक्ष उमेश विचारे, कार्याध्यक्ष संदीप जाधव, चिटणीस दीपक पालकर, तसेच तालुक्यातील विविध शाळेतील शिक्षक आणि शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ, महिला, तरुण वर्ग उपस्थित होते. यावेळी शाळेतील क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी नृत्याचा गणेश वंदना, आदिवासी गीत यासह अन्य गीतांच्या माध्यमातून आपापल्यातील गुण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तर भव्य कार्यक्रमाचे अतिशय शिस्तबद्ध शिक्षकांनी आयोजन केले होते.
आज आपल्या शाळेमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांचा सरांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर सर्वांच्या वतीने मी व माझ्या ग्रामपंचायतने तुम्हाला आश्वासन केलं, तुम्ही कार्यक्रम चालू करा, तुम्हाला जे काय लागेल ते सर्व सहकार्य ही ग्रामपंचायत म्हणून आम्ही करणार आहे. सरांनी आमच्याकडे एक मागणी केली होती, प्रशांत वरती आहे. सरांनी आमच्याकडे मागणी केली होती की शाळा खूप जुनी झालेली आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही ग्रामपंचायतमध्ये एक निर्णय घेतलाय की ही जी इमारत जिला शंभर वर्ष पूर्ण झालेत सर, ती इमारत आम्ही पाडून नवीन इमारत बांधणार आहेत.
अजून एक निर्णय घेतलाय ग्रामपंचायतनी, जी मुलं गावाच्या बाहेर जात आहेत शिकण्यासाठी, लवकरच त्यांना ग्रामपंचायत बसची व्यवस्था करते जाण्यासाठी. शाळेतील मुलं ही गावाचं भवितव्य आहे. जास्तीत जास्त मुलं शिकली पाहिजे, त्या दृष्टीने ग्रामपंचायत सर्वस्वी प्रयत्न करणार आहेत. इतरही सुविधा काय देण्याच्या असतील ते सर आम्ही तुम्हाला जरूर पुरवू. फक्त तुम्ही आमच्याकडे सांगा का ग्रामपंचायतसाठी ग्रामपंचायतनी ह्या सुविधा शाळेला पुरवाव्या ते आम्ही पुरवू. फक्त ग्रामपंचायत म्हणून माझी व आमच्या सर्व सदस्य व ग्रामस्थांची इच्छा आहे का माझ्या शाळेतील विद्यार्थी जसे आज काही क्षेत्रामध्ये तरबेज आहेत, भविष्यामध्ये सुद्धा ते जास्तीत जास्त इतर.
शिवावतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानुबाई. येळकोट येळकोट सदानंदाचा.
वाजतोय गाजा वाजा आदिवासी राजाचा, ये हिरोबा माझा नाचत आला, दैवत आदिवाशांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.